मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. मन धागा धागा रेशमी दुवा, भाग 20. मैं तो कब से खड़ी इस पार, ये अखियां थक गई पंथ निहार. लॅपटॉप स्टँडबायला टाकत स्क्रीन बंद केली. टेबलवरील पसरलेले रिपोर्ट्स भरभर गोळा केले. ड्रॉवरमध्ये नीट रचून ठेवले. लॉक केलं. लॅपटॉप चार्जर घाईतच गोल गोल फिरवत बॅगमध्ये टाकला. डायरी पेनही तसेच. जो कप्पा रिकामा दिसेल त्यात. आज कामात शिस्त कमी अन घाई जास्त होती. 6:45 होत आलेले अन पुढच्या 5 मिनिटात केबिन बाहेर पडायचे होते. काहीसे नाराजीनेच काचेच्या खिडकीबाहेर पाहिलं. मन अस्वस्थ. God, it's raining so heavily and I am already late. सगळीकडे ट्रॅफिक जॅम असणार. मी वेळेवर पोहोचणार का? Megha must be waiting for me. Mobile खिशात टाकत बॅग उचलली. केबिनचे लाईट्स स्विच ऑफ केलेच होते की डेस्क फोन खणखणला. Shit, why now? केबिनच्या दाराचा नॉब हातात, वळून अस्वस्थ नजर फोनकडे. एक मन म्हणत होते रिंगकडे दुर्लक्ष करून निघून जावे, पण फोनवर डिस्प्ले होणारा नंबर इंटरनॅशनल आहे हेही कळत होते आणि तो कॉल महत्त्वाचा असण्याची शक्यताही नाकारता येत नव्हती. फाईन. उसासा टाकतच वळला अन रिसिव्हर उचलला. Okay, yes, you mean now, but tomorrow we can. Oh, okay, fine, we can do it now. Lights switch on करत केबिन पूर्ववत केली. हताशपणे बॅग डेस्कवर ठेवत लॅपटॉप सुरू केला. प्रेझेंटेशन ओपन केले. Supreme petrochemical. 5 मिनिटांपूर्वी आलेला फोन रियाधहून. ऑइल कंपनीच्या सीईओची PA. सीईओंना सुप्रीम सीएफओंशी त्वरित मीटिंग करायची होती. सुप्रीम पेट्रोकेमिकल प्लांटच्या कन्स्ट्रक्शन प्रगतीविषयी चर्चा. 1300 कोटींचे डील डोळ्यासमोर असताना राजीव नाहीतरी कसे म्हणणार? उद्या सकाळी मीटिंगचे त्याने सुचवून पाहिले, पण शुक्रवार शनिवार रियाधमधील वीकेंड आणि त्यानंतर ऑइल कंपनीचे सीईओ जाणार होते लाँग व्हेकेशनवर. रागात मूठ आदळलीच डेस्कवर. दीर्घ श्वास घेत स्वतःला शांत केलं, पण मन ओढ घेत होते तिच्याकडे. नाईलाज.
डोळ्यासमोर तिचाच चेहरा तरळला. त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसलेला. पण या क्षणी तरी प्रायोरिटी लिस्टमध्ये अग्रक्रम मिळाला सुप्रीम पेट्रोकेमिकलला. अभी तक दोनों कैसे नहीं आए? श्वेता रिधिमाच्या कानात कुजबुजत घड्याळ पाहत होती. 8:10. रिधिमानेही मोबाईलमध्ये मेसेज चेक करत खांदे उडवले. मेघे, तुला काही मेसेज? प्रियाचाही कपाळाला आठ्या आणत प्रश्न. मेघाने हलकसं हसत नकारार्थी मान हलवली. बहुतेक नाही येणार. मीच त्यांना सांगितलेलं लग्नाच्या 2 दिवस आधी भेटायचं नसतं. मान खाली घालतच तिचं हळूच बोलणं. अन what are you mad? असं म्हणत प्रिया रागात जवळ आलीच. आम्ही काय इथे वेडे आहोत का जे वाट बघत थांबलोय? प्रियाची चिडचिड. अरे तुम्ही तर माझ्यासाठी थांबला आहात ना? आणि तुमच्या सगळ्यांचे बेटर हाफ कुठे आहेत? येणार होते ना? मेघानेही भुवया उडवत तिघींची खोडी काढलीच आणि मग तिघींनी रागात आपापल्या अहोंना फोन फिरवले. वो मैं सलोन में हूँ, फेस पे पैक लगा रहा हूँ और 2 घंटे नहीं आ सकता. इति अभिमन्यु. अरे मैं कबीर, समर और मयांक के साथ मॉल में हूँ, शॉपिंग. यहाँ से सीधा घर जाएंगे. तुम और श्वेता साथ में आ जाओ, मैं धीरज भाई को कार लेकर भेजता हूँ. इति गौरव. प्रियू यार, I am tired. आज खूप पेशंट्स होते आणि पाऊस पण खूप आहे. प्लीज बुक अ कॅब आणि लवकर घरी ये. Missing you honey. इति प्रदीप. दुपारी आपापल्या अहोंच्या नावाने फुशारक्या मारणाऱ्या तिघींचे चेहरे पाण्यासारखे झालेले. अन आता मेघा खळखळून हसत होती. ओ असू दे, होतं असं कधी कधी. Busy life partners. जरा जास्तच हिरमुसलेल्या श्वेताला मेघाची मिठी अन सोबत प्रिया रिधिमाही गळ्यात पडल्याच. मैत्रिणींची ही जादूची मिठी. अभी पर तो विश्वास करना ही गलत है, श्वेता म्हणाली. और क्या, 15 साल की शादी के बाद बीबी का कहना याद कहाँ रहता है? मॉल में मजे कर रहे हैं. रिधिमा म्हणे मिसिंग you. तिघांनी मिळून घरभर पसारा करून ठेवला असेल, तो आवरण्यासाठी मिस you. Priya चिडली. बेटर हाफ अचानक बीटर हाफ झालेले. अहोंवर चिडचिड करूनही स्वतःवरच हसणाऱ्या या अग.
मेघा मात्र शांत होती. अहोंची नो तक्रार. न भेटू शकण्याचा दोष सर्वांसमोर स्वतःवर घेतलेला. मीच नको म्हणाले सांगून. राजीव, तुमचा मेसेज मिळाला. सॉरी का म्हणता? काम पहिलं, आपलं ठरलंय हो ना? सुप्रीम पेट्रोकेमिकलही टेक्नोसिससारखंच भव्य स्वप्न आहे, तुमच्या डोळ्यांनी पाहिलेलं. मग मी साथ नाही देणार का? धीरजभाई 15व्या मिनिटाला झिरकॉन खाली हजर. मेघा अन आई जेवायला थांबण्याचा आग्रह करत होत्या, पण तिघींनाही आपापल्या अहोंचे कान उपटण्याची घाई. आता घरीच जेवू असं ठरवत निघाल्या. मेहरा विलाकडे जाता जाता वाटेत प्रियालाही घरी सोडू. जियाला मम्माजवळ राहायची इच्छा होती, पण पाहुण्यांची गर्दी पाहता ते पिल्लू स्वतःच समजलं की एक मेंबर वाढला तर पुन्हा झोपायची ॲडजस्टमेंट मम्मालाच करावी लागेल. Mamma, 2 more nights to go, मग तू हमेशासाठी माझ्याजवळ. जाताना गळ्यात हात टाकत मेघाच्या कानात कुजबुजली. उद्या पूजेला सकाळी लवकर यायचे प्रॉमिस देतच तीही रिधिमा बुवासोबत घरी परतली. 9 वाजले अन जेवणाची ताटे राधाताईंनी वाढायला घेतली. त्यांना काही ते मेहंदीचे हात घेऊन नुसते बसून राहणे जमेना अन 2 तासातच त्यांनी हात धुवून टाकले. त्या पाठोपाठ आईनेही धुतले. रंगायची तेवढी रंगेल. दोघींचे मत. मेहंदी न काढलेली आर्या आपल्याला नक्की भरवेल ही अपेक्षा मेघाची. तर मॅडम सर्वात आधी जेवून पुन्हा 15व्या मजल्यावर हुंदडायला पसार. जेवण भरवायला आता राधाताईंनाच यावे लागणार या विचारात मेघा असतानाच शेजारी येऊन बसले बाबा. हातात छान वाढून आणलेलं ताट. आज छकुलीला मी भरवणार माझ्या हाताने. चालेल ना ग? किती वर्षात नाहीच भरवलं. आवाज कापरा झालाच. थरथरणाऱ्या ओठांनी काय बोलणार होती ती? डोळ्यात काठोकाठ भरलेलं पाणी, घशात हुंदका. बाबांनी छकुलीला भरवलेला पहिला घास कसाबसा घशाखाली. बाबा, आज गोष्ट नाही सांगणार का? हुंदक्यातून आलेला अस्पष्ट प्रश्न. कुठली सांगू? चिवकावची की लाकूडतोड्याची? दुसरा घास भरवतच विचारलं. आज्जो, बिरबलची खिचडी. आर्याही धावत येऊन बसलीच. छोटेपणी भरवून घेताना गोष्ट ऐकणे हा नियम. 30 वर्षांपूर्वी लेकीला सांगायचे, 5 वर्षांपूर्वी नातीला. काळ सरला, पण आजही त्याच छान छान गोष्टी आणि त्याच गोष्टी सांगत भरवणारे, लाड करणारे बाबा.
10:30ला घरात पाऊल टाकलं राजीवने. 7 वाजता सुरू झालेली मीटिंग अर्ध्या तासाची चर्चा वाढत वाढत 1.5 तासावर गेली. त्यात इंग्लिश ते अरेबिक भाषांतराचा वाढीव वेळ. प्लांट कन्स्ट्रक्शनच्या प्रगतीवर खुश असणाऱ्या सीईओंनी कौतुक तर केलं, पण मीटिंग संपता संपता 8:30 झालेच. त्यानंतर घरी निघून साहेब अडकले ते मुंबईच्या एपिक ट्रॅफिकमध्ये. कोसळणारा पाऊस अन जागोजागी साठलेलं पाणी, गाड्यांच्या लांबच लांब रांगा अन गोगलगाईच्या गतीने हळूवार सरकणारं ट्रॅफिक. मेघाकडे जाण्याचा विचार कधीच रद्द केलेला. तिला मेसेज पाठवून नकार देताना वाईट वाटलं, पण ती घेईल समजून हा विश्वासही होताच. भाई, what is this? आप आए क्यों नहीं? हम सब वेट कर रहे थे मेघा के घर पर. सोफ्यावर बसलेली रिधिमा उठून उभी. What don't you know? शादी से 2 दिन पहले I can't meet her. Ridhu, कुछ ट्रेडिशंस पता ही नहीं है तुम्हें. गूगल करो और पढ़ो महाराष्ट्रियन वेडिंग रिच्युअल्स. बहिणीला जरबेने सांगतच गप्प केले अन सरळ वर निघून गेला. काम होतं सांगितलं तर नो वन will listen, फिर और ज़्यादा ज्ञान मिलेगा. उससे अच्छा ये रिचुअल्स का बहाना बढ़िया है. रिधिमा थक्क होऊन पाहत होती त्याला. भाई कब से इतना सीरियस हो गए? कस्टम्स अँड ट्रेडिशंस, मैंने सही सुना ना? सर्वांची जेवणे उरकून पुन्हा एकदा गप्पांचा डाव रंगलेला. आज तर लिव्हिंग रूममध्ये पाऊल ठेवायलाही जागा नव्हती. पसरलेल्या गाद्यांवरच बसत लोळत सर्वांच्या गप्पा. छोटी मुले खेळून दमून कधीच झोपलेली. दिवसभर बसून दमलेल्या मेघाला मात्र आईने हट्टाने बेडरूममध्ये पाठवलेलं आणि आता बेडवर पाठ टेकवून बरं वाटत होतं, पण एवढ्यात झोप काही येणार नव्हती. अक्षयला ऑल ओके ना ॲट सुप्रीम हाऊस मेसेज करतच आजच्या कामाची चौकशी केलेली. All okay ma'am, everything under control, just chill and enjoy your marriage preparations. त्याचंही आनंदी उत्तर वाचून हिचा जीव भांड्यात पडलेला. येस अक्षय, तू आहेस म्हणून तर मला काळजी नाही. दिवसभर मेहंदी फंक्शन एन्जॉय केलं. कितीतरी वर्षांनी दिवसभर गप्पा अन हसले आहे. साखरेच्या रसाने हातपाय चिकट चिकट वाटत होते. एक क्षण विचार केला धुवून टाकू, बस झालं. पण मग मधुरा वहिनीचा दम आठवला.
थोडी कळ काढ ग, एकदा झोपलीस की काही समजणार नाही. अजिबात रात्री धुवायची नाही. छान रंग चढू दे सकाळपर्यंत. राजीव घरी तर पोहोचले. रिधिमादींचा मेसेज आला मला. म्हणतात तुम दोनों जरा ज्यादा ही ट्रेडिशन्स फॉलो कर रहे हो. दीदी रागावलेल्या. राजीव इथे आले नाहीत तो राग, त्यावर गौरव जिजाजीही नाही, मग अजून राग. राजीव, तुम्ही दमून झोपला नाहीत ना? 12 वाजत आलेत. अन मोबाईल थरथरला. मेहंदीच्या खडबडीत बोटाने कॉल रिसीव्ह पण होईना. स्क्रीनवर बोट फिरत होते पण काहीच होत नव्हते. अन इकडे हा अस्वस्थ, इतका वेळ कॉल रिसीव्ह करायला का लागत आहे? शेवटी जरा दाबूनच बोट फिरवलं अन फोन कानाला. Upset with me? अगदीच बिच्चारा आवाज त्याचा. ऐकून हिचंही मन गलबललं. नाही, असं का विचारता? You were waiting for me and I was busy. पण it's okay. तुमच्या कामाच्या निमित्ताने का होईना आपण रीत तर पाळली ना, नवरा नवरीने लग्नापूर्वी न भेटण्याची. त्याला समजावत त्याचा अपसेट मूड ठीक करत होती. Yes ma'am, I follow your orders. त्याच्या हलक्याशा हसण्याचा आवाज तिच्या कानावर आला अन हिने हुश्य केलंच. आले का सर्व पाहुणे? आपलं घर भरल्यासारखं वाटत असेल ना? इकडेही सगळेजण आलेत, बाहेर बसलेत गप्पा करत. खूप वर्षांनी घरात अशी लगबग आहे, सर्व नातेवाईक सोबत. खूप छान वाटतंय. तिचं उत्साहात बोलणं अन त्याच्या गालावर गोड हसू. तिला सर्वजण हवेच असतात एकत्र. माणसं जोडण्याची अन जपण्याची कला तिच्याकडूनच तर शिकत होता हळूहळू. Good, give my regards to everyone. Marriage डेला भेट होईलच सर्वांची, राईट? त्याचं अंदाज घेत बोलणं, ती उद्या हळदीला या म्हणते का वाट पाहणं, पण तिचा नुसताच हुंकार. अन आता त्याला कळून चुकलं, आता भेट लग्नातच. अहो, अमरने पाठवलेलं कोटेशन पाहिलं का? मला ना काहीतरी गोंधळ वाटत आहे. तिचं गंभीर आवाजात सांगणं अन हा चपापला. अब अमर ने क्या गड़बड़ की? मैंने उसे ठीक से समझाया था कि क्या करना है. God, what happened? Is it more? काही अननेसेसरी एक्स्ट्रा चार्जेस आहेत का? तोही गंभीर झालाच. नाही ना, मला खूप कमी चार्जेस वाटत आहेत. म्हणजे अभिश्वेताच्या एंगेजमेंटचं फायनल पेमेंट करताना मी होते, बिल मीच व्हेरीफाय केलेलं. I know आपलं वेडिंग तेवढं ग्रँड नाही आहे, पण तरीही त्यांनी लिहिलेले चार्जेस मार्केट रेटला अनुसरून नाहीत, डिस्काउंटेड रेट्स वाटत आहेत आणि तेही अति डिस्काउंट. मेड इन हेवनसारखी नावाजलेली कंपनी असं का करेल? स्वतःचंच नुकसान करून त्यांना काय फायदा?
तिचं हे सखोल स्पष्टीकरण अन त्याने केसातून हात फिरवलाच. She is too smart. I thought Megha bill डिटेलमध्ये बघणार नाहीत. मेघा, ये अमर के बिल का ऑडिट हम शादी के बाद करे. We have paid him advance. Final payment करताना बोलू त्याच्याशी. विषय संपवायची घाई. अहो पण असं कसं? तिला मुद्दा सोडायचा नव्हताच. ओके फाईन, मग मी झोपतो. You continue with audit. त्याचा चिडका स्वर अन ही गडबडली. नाही नाही, झोपू नका, बोलायचंय मला. सॉरी ना. तिच्या कळकळीच्या विनंतीवर हसला छानसं. निदान आता ती पुन्हा बिलबद्दल काही बोलणार नाही याची निश्चिती, अन आपण उद्याच अमरशी बोलायचं याची डोक्यात नोंद करून ठेवली. So how was mehndi function? रिधिमाच्या मोबाईलमधील फोटो जेवताना पाहिलेले त्याने, तरीही तिच्या ओठातून ऐकण्याची इच्छा. मस्त, पण या सगळ्याजणी एकत्र असल्या ना की मला खूप त्रास देतात, सारखं चिडवतात. पटकन बोलून तर गेली आणि मग गच्च डोळे मिटले. आपण दरवेळीच कसा काय मूर्खपणा करतो, तेही राजीवजींशी बोलतानाच. ओ, काय चिडवतात? मिश्किल स्वरातील त्याचा प्रश्न तिला अपेक्षित होताच. नाही, म्हणजे ते असंच, खास काही नाही, जाऊ दे ना. आता यावेळी तिची विषय बदलायची धडपड. मेघा, फ्रेंड्स चिडवतात अँड then आप शर्माते हो. ते अमेझिंग मोमेंट रिधिमाने फोटोत कॅप्चर केलेत. बहुत ही प्यारी है आपकी शर्मिली हसी. तुम्ही मेहंदी काढणार का? तिच्या अचानक विचारण्यावर भुवया उंचावल्या अन हाताकडे लक्ष गेलंच. What? Me? No. का? काय हरकत आहे? ॲटलिस्ट माझं नाव तर लिहू शकता ना? किती छोटंसं आहे, मेघा. बघतो, I am not sure. ते हातावर मेहंदी, बिट ऑड you know. हाताकडे बघतच गालात हसत होता. काही वेळापूर्वीच रिधिमाशी झालेलं संभाषण आठवत. तीही अशीच हट्टी, मेघाचं नाव लिहावंच लागेल. हो का? तुमच्या हौसेखातर आम्ही मोठी मेहंदी काढायची आणि तुम्ही साधं माझं नावही लिहू शकत नाही? नाक मुरडलंच. सी, मेहंदी तुमच्या हातावर छान दिसते, पायावरही काढली ना? त्याचं इतक्या सहज विचारणं अन हिचे डोळे मोठेच्या मोठे.
हां, तुम्हाला कसं कळलं? I think दुल्हनच्या पायावरही मेहंदी असते. आता राजीव पुढे काय बोलतात याची उत्सुकता लागलेली. पायावरच्या मेहंदीवर विशेष टिप्पणी. सहजच पसरलेल्या पायांकडे लक्ष गेलं. लहान म्हणता म्हणता गुडघ्याच्या अगदी 2-3 इंचच खाली होती, म्हणजे तशी मोठीच. हम सैटरडे रात को आपकी मेहंदी देखेंगे आराम से हमारे कमरे में. त्याच्या या जड मधाळ आवाजासोबत डोळे मिटले गेलेच. आणि अस्फुट तिच्या प्रश्नातील बारीकशी अधीरता. फिर हम मेहंदी में छुपा अपना नाम ढूंढेंगे. अच्छा. If I am able to locate my name, मला काही बक्षीस मिळणार का? त्याच्या आवाजातला खट्याळपणा जाणवत होता तिला. बक्षीस हवंय? हां, मिलना तो चाहिए. अगदीच भाबडा स्वर. देऊ की, पण ते गिफ्ट अजून अपूर्ण आहे. तिचंही निरागस उत्तर. तो काय विचार करत होता, ही काय बोलते आहे, अपूर्ण गिफ्ट? त्याचं कपाळ आकसलंच. What gift? What are you talking about? माझं पेंटिंग हो, आपल्या रूमच्या त्या मोकळ्या भिंतीसाठी मी करणार होते ना, पण लग्नाच्या तयारीत वेळच नाही ना मिळाला. म्हणजे ड्रॉ केला आहे पण रंगच भरले नाहीत. हिरमुसतच सांगितलं. आणि आता कधी पूर्ण करू मी? सासरी जाऊन रात्री पेंटिंग्स करत बसले तर कसं वाटेल? That's okay, you can complete it here. तिथे म्हणजे मी माझं पेंटिंग्सचं स्टँड, कॅनव्हास, इतर साहित्य तिथे घेऊन येऊ? त्याच्या सहज सुचवण्यावर अजूनही विश्वास बसत नव्हता, पण आनंदाने चेहरा मात्र फुललेला. ऑफकोर्स मेघा, मी उद्या मनोजभाईंना सांगतो, तुमचं सगळं पेंटिंगचं सामान ते झिरकॉनवरून शिफ्ट करतील. खरंच? इकडे हिने नाचायचंच बाकी होतं. मग लक्षात आलं, मेहंदी आहे, जमिनीवर कण विखरण्याची भीती. Yes Megha, my wife is an artist and तुम्ही वीकेंडला पेंटिंग करू शकता. हो, वीकेंडला दुपारी वेळ मिळेल. पेंटिंग पूर्ण करता येणार या विचाराने खुश झालेली. Yes, even I can help. Painting करायला तुम्ही मदत करणार? ती कशी? I am not an artist म्हणणारी व्यक्ती अचानक पेंटिंग करण्यात रस. तिला आश्चर्याचा धक्का. सी, तुम्ही मोस्टली बाल्कनीत पेंटिंग करणं पसंत करणार. हो, ती जागा छान आहे. बाल्कनीतला तो कोपरा डोळ्यांसमोर आलाच. समोर समुद्र, हिरवीगार बाग, सुंदरसं बाल्कनी गार्डनही, स्टँडवर कॅनव्हास, रचून ठेवलेले रंग आणि तिथे उभी मी.
Then painting करताना तुमच्या हाताला रंग असणार. त्याचं हळूवार बोलणं. हो, बोटं रंगात बुडतातच, नाहीतर पेंटिंग केल्याचा फीलच येत नाही. या क्षणीही मेहंदीने वेढलेल्या बोटांच्या पेरांना पाहिलं. ही सर्व रंगाने माखलेली असतात आणि कधीकधी तर तळहातही. बट you know, आपल्या बाल्कनीत वाराही असतो. मग त्याचं काय? तिला समजेना नक्की काय सुचवू पाहत आहेत. बोटांचा रंग, बाल्कनीतला वारा, हे काय कोडं आहे? फिर हवा से आपकी जुल्फे बिखर जाएंगी. पुन्हा मधाळ स्वर. Rajiv, romantic mood on. मग? तिनेही अधीर होत विचारलंच. तो आपकी जुल्फे हम संवारेंगे, आप आराम से पेंटिंग कीजिए, हम आपकी जुल्फों का ख्याल रखेंगे. तुमचं आवडीचं काम, आमच्या केसांशी खेळायचं. लाजरं हसू गालावर उमलत होतं. का, तुम्हाला आवडत नाही? इश. त्याच्या खोडकर प्रश्नांसोबत हिने कॉल कट केला. इश फक्त पोहोचले त्याच्यापर्यंत. त्याने दाखवलेलं गोड स्वप्न डोळे मिटून पुन्हा अनुभवलं. भविष्यात कधीतरी घडणाऱ्या प्रसंगाने या क्षणीही शहारा. राजीव, माझ्या जुल्फोंची जरा जास्तच काळजी करत आहात आणि तुम्हाला वाटतं तुम्ही असं आसपास असताना आमचं चित्त थाऱ्यावर असेल? कॅनव्हासवर रंग भरायचं भान राहील का मला? तुम्ही केसांशी खेळताना माझ्या बोटात ब्रश स्थिर राहील का? कदाचित रंगकाम कॅनव्हास सोडून तुमच्याच शर्टवर व्हायचं. तुमच्या शुभ्र शर्ट्सना मी पेंटिंग्सच्या रंगांनी रंगवेन. तुमच्या प्रेमाच्या रंगात न्हात, चिंब भिजत, तुमच्या प्रेमाच्या वर्षावात.